ऑपरेशन प्रहार अंतर्गत कारवाईमध्ये हिवरखेड पोलिसांनी सहा गोवंशांना दिले जीवनदान, चारचाकी बोलेरो पिकअप गाडी जप्त करून आरोपीस केले अटक. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आली. पोलीस स्टेशन हिवरखेड येथे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दरम्यान फिर्यादी head constable Pramod Chavan, police station Hiwarkhed, जिल्हा अकोला यांना गुप्त बातमीदारामार्फत खबर मिळाली की रात्री दरम्यान धोंडा आखर गावाकडून अडगाव बुजुर्गकडे आरोपी ही काही गोवंश जातीची जनावरे कत्तलीकरिता बोलेरो चारचाकी वाहनामध्ये घेऊन जात आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून फिर्यादी व पोलीस स्टाफ यांनी नाकाबंदी केली असता यातील आरोपी नामे नदीम खान उर्फ राजा दस्तगीर खान, वय चाळीस वर्ष, राहणार अडगाव बुजुर्ग हा चारचाकी बोलेरो पिकअप मालवाहूक वाहन क्रमांक एम एच सत्तावीस बी डी बावीस अठ्याहत्तरमध्ये एकूण सहा गोवंश जातीचे जनावरे कोंबून कत्तलीकरिता घेऊन जाताना मिळून आल्याने एकूण सहा गोवंश जातीचे जनावरे किंमत एक लाख दहा हजार रुपये तसेच वाहन क्रमांक एम एच सत्तावीस बी डी बावीस अठ्याहत्तर किंमत सहा लाख पन्नास हजार रुपये असा एकूण सात लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल पंचासक्षम जप्त केला व गोवंश जातीचे जनावरे सुरक्षा व देखभाल कामी गौरक्षण संस्था अकोट येथे रवाना करण्यात आले. फिर्यादी police constable Pramod Chavan, police station Hiwarkhed यांनी दिलेल्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिवरखेड, जिल्हा अकोला येथे अपराध क्रमांक दोनशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम पाच पाच अ नऊ अ प्राणी संरक्षण अधिनियम सहकलम अकरा प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून तपासात घेतला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे नदीम खान उर्फ राजा दस्तगीर खान, वय चाळीस वर्ष, राहणार अडगाव बुजुर्ग यास अटक करून पुढील तपास police head constable Yogesh Ingade, police station Hiwarkhed करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.